लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमध्ये तिकीट दरात मोठी दरवाढ. बसमध्ये आम्हाला खाली बसून जावे लागते, दिव्यांग ज्येष्ठ महिलेची खंत. बातमी येते भोकर येथून. राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसच्या तिकीट दरात मोठी भाडेवाढ करण्यात आली आहे. परंतु भोकर ते नांदेड मार्गावरील खेडोपाडी थांबणाऱ्या बसेसची संख्या अगदीच मोजकी असल्याचा आरोप करीत बारडवाडी येथील दिव्यांग महिला शांताबाई राठोड यांचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये शांताबाई राठोड नावाच्या महिला बारड तांडा येथील रहिवासी असून त्यांनी सरकारला वाढलेली तिकिटाचे दर कमी करण्यात यावे, तसेच बसेसच्या फेऱ्या वाढवून प्रवाशांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणीला दरमहा 1500 रुपये रक्कम देण्यात येते, परंतु दुसरीकडे मात्र दरवाढ केल्याने घरातील प्रत्येक प्रवाशांचे आर्थिक बजेट डबघाईस येणार आहे. आम्ही दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक महिला असून आम्हाला बसमध्ये खाली बसून प्रवास करावा लागत आहे, अशी खंत व्यक्त करण्यात आली आहे. तिकीट दरामध्ये झालेली दरवाढ कमी करण्यात यावी, दैनंदिन बस फेऱ्या वाढवण्यात याव्या, बसमध्ये मूलभूत सुविधा देण्यात याव्या, जेणेकरून आम्हा ज्येष्ठ नागरिकांना आरामदायक प्रवास करता येईल. नेहमी बस फेऱ्या नसून दर 3 तासाला एक वेळ बस येत असल्याने बसमध्ये गर्दी वाढत असून ज्येष्ठ नागरिक व महिलांना खाली बसून प्रवास करावा लागत असल्याची खंत देखील आजीबाईंनी बोलून दाखवली आहे.
सोडणा झाल्या काही नाही, हं? आम्हाला काय की लाडक्या बहिणी म्हणून तुम्ही हे केल्या आणि काय की ना हे आपलं किती गर्दी व्हायली गाडीमध्ये आणि काय त्रास व्हायला आणि मग तिकीट तर वाढून घ्यायला तुम्ही मग, हा?
हा. काय अडचण आहे मावशी तुमची? बसायला जागा नाहीये का?
बसायला जागा नाही आम्हाला.
हा.
हा? पेशंट जर वाटावर जर मेला तर तुम्ही भरती करता का?
गाडी सोडा.
हा? गाड्या सोडा तुम्ही.
हा.
तिकीट तरी कमी करा म्हणून.
हो, तिकीट तरी कमी करा, नाही तर गाड्या तरी भरपूर सोडा. घंट्याला 4 घंट्याला गाडी सोडायला इथं काय की ना. हो, गाडी कसं ते काय मोरी तर जात असल्या आणि इथं लाडक्या बहिणीचे पैसे म्हणून काय की नावावर टाकून द्यायला, गुडघ्याला गुळ लावून चाटून घ्यायला. हा?
तुम्ही पायाने अपंग आहेत का मावशी?
हा, अपंग हा, अपंग अपंग हा मी.
अपंग असतानाही तुम्हाला
हा, मग एवढी त्रास, एवढी त्रास आम्हाला आणि तुम्हाला दवाखान्यात चले तेवढी मध्ये.
दवाखान्यात चली, दवाखान्यात.
हा?
गंड्यावर बाई.
बाया, खुश. आणि इकडे बघा, आणि नेलं तरी काही नाही इथं. ते अपंग माणसाला गाडी सुद्धा भेटणार झाली. काय करा तुमच्या लाडक्या बहिणीच्या पैशाला? इकडं नाही तर इकडं काढून घ्यायला.
रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी भोकर प्रतिनिधी ज्योती सरपाते, नांदेड.